चला विद्यार्थी मित्रांनो, प्रयोगाचा शेवटचा भाग आपल्याला बघायचा आहे. काय नाव त्याचं? खऱ्या अर्थाने प्रयोगाचे तीनच प्रकार आहे, कर्तरी, कर्मणी आणि भावे. कर्तरी, कर्मणी आणि भावे. परंतु बोलत असताना कधी कधी असं घडतं, एका वाक्यात दोन दोन प्रयोग. बघा, प्रयोगामध्ये खऱ्या अर्थाने किती प्रकार आहे बाळांनो? तीन. प्रयोगाचे मुख्य किती प्रकार? तीन प्रकार. चला मग इकडे लक्ष द्या. आता प्रयोगाचे मुख्य किती प्रकार शिकलो आपण? तीन. एकाला म्हटलं काय? कर्तरी. कोणता प्रयोग? कर्तरी प्रयोग. दुसरा कोणता? कर्मणी प्रयोग. तिसरा कोणता? भावे प्रयोग. कोणता प्रयोग? भावे प्रयोग. आता लक्षात घ्या, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग, कर्तरी प्रयोग, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग. किती प्रकार बघितले आपण? तीन प्रकार. आता कधी कधी असं घडतं, एका वाक्यात दोन दोन प्रयोग आढळून येतात. म्हणजे दोन दोन प्रयोगाचं मिश्रण होऊन एक प्रयोग तयार होतो. मग अशा वेळी त्याला मिश्र प्रयोग म्हणतात. मिश्रण होतं त्यांचं. कर्तरी आणि कर्मणी एकाच वाक्यात आढळून आले म्हणजे काय? त्यांचं मिश्रण झालं म्हणून त्याला मिश्र प्रयोग म्हणावं. त्यांचा या ठिकाणी संकर घडून आला म्हणून त्याला संकर प्रयोग म्हणावं. संकर प्रयोग. त्यांचं या ठिकाणी मिश्रण घडून आलं म्हणून त्यांना संकरित प्रयोग म्हणावं. <laughs> संकरित, संकरितमध्ये घडतं असं. म्हणून लक्षात घ्या, आता मिश्र प्रयोग म्हणजे दोन दोन प्रयोग एका वाक्यात जर आढळून आले तर त्याला म्हणायचं संकर प्रयोग. आता संकर प्रयोग कसा तयार होणार आहे बघा. एकाच वाक्यात कर्तरी आणि कर्मणी प्रयोग जर आढळून आले तर मग संकर प्रयोगाचा पहिला प्रकार होतो कर्तृ. कर्तरी म्हणजे काय? कर्तृ. आणि कर्मणी म्हणजे कर्म. कर्तृ कर्म संकर. आधी नावं समजून घ्या बाजीराव. काय पहिला प्रकार आहे संकर प्रयोगाचा, काय नाव आहे त्याचं? कर्तृ कर्म संकर. म्हणजे काय? एकाच वाक्यामध्ये कर्तरी आणि कर्मणी दोन प्रयोग आढळून आले तर त्याला म्हणतात कर्तृ. कर्तृ म्हणजे कर्ता, कर्म म्हणजे कर्म, कर्तरी आणि कर्मणी द्वैचा संकर घडून आला त्याला म्हणायचं कर्तृ कर्म संकर. कधी कधी असं घडतं, कर्मणी आणि भावेचा संकर घडून येतो. मग दुसरा प्रकार तयार होतो कर्म आणि हा भाव, कर्मभाव संकर. कर्मभाव संकर.
बघा आता पहिला संकर कोणाकोणाचा घडला? कर्तरी प्रयोगाचा आणि कर्मणी प्रयोगाचा. या ठिकाणी संकर तयार झाला, त्याचं नाव ठेवलं कर्तृ कर्म संकर, कर्तृ कर्म संकर, कर्तृ कर्म संकर, कर्तृ कर्म संकर. पुढं काय? कर्मणी आणि भावेचा संकर घडला. कोणाचा? कर्तरी कर्मणी आणि भावेचा, कर्मणी भावेचा संकर घडला आणि दोही मिळून नवीन नाव निर्माण झालं, कर्म भाव संकर. बघा बरं का, पहिले हे दोघाचा संकर, नंतर या दोघांचा संकर, नंतर या कर्तरीचा आणि इकडं भावेचा संकर घडला आणि तिसरा प्रकार जन्माला आला कर्तृ. कर्तरी म्हणजे कर्तृ आणि भावे म्हणजे भाव, कर्तृ भाव संकर. मिश्र प्रयोगे कुणा कुणाचा संकर? कर्तरीचा आणि भावेचा संकर, त्याचं नाव ठेवलं कर्तृ कर्तृ भाव संकर, कर्तृ भाव संकर. कळलं का? मग या ठिकाणी आता यांना आपण म्हटलं तुम्ही बाजूला जा, आता यांचा संकर होऊ द्या. आता बघा संकरित प्रयोगे, कोणता प्रयोग आहे? संकरित म्हणजे काय? संकर म्हणजेच मिश्र प्रयोग. त्याचे किती प्रकार पडतात? तीन प्रकार पडतात. किती प्रकार? तीन. एकाला म्हटलं काय? एकाला म्हटलं कर्तृकर्म संकर, एकाला म्हटलं, हा बघा किती प्रकार पडले? तीन प्रकार. एकाला काय म्हटलं बाळांनो? कर्तृकर्म संकर. दुसऱ्याला काय म्हटलं? दुसऱ्याला म्हटलं कर्मभाव संकर. कोणता भाव संकर? कर्मभाव संकर. आणि या पाहुण्याला काय म्हटलं? कर्तृ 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 भाव संकर. बघा इथं कर्तरी आणि कर्मणीचा संकर आहे, इथं कर्मणी आणि भावेचा संकर आहे आणि इथं कर्तरी आणि भावचा संकर आहे. मग गुरुजी नावच अवघड आहे बाबा यांची, आता यांना सोपं सांगा आम्हाला, नाही तर कर्त्याच्या लिंगानुसार क्रियापद बदलते, कर्त्याच्या लिंगानुसार क्रियापद बदलते, कर्माच्या लिंगानुसार क्रियापद बदलते, अशा वेळी कर्तृ कर्मसंकर असतो. <laughs> मग काय अर्धा तास घालायचा त्याच्यामध्ये परीक्षेत. मग गुरुजी काय शॉर्टकट आहे का याला? सोपं सोपं करून सांगता का? हो चला, Dole Guruji आले हो, अवघड सोपे झाले हो, डोळे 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 आले, <laughs> Dole Guruji आले हो, अवघड सोपे झाले हो. मग चला बाळांनो, अवघडचं सोपं करायचंय आपल्याला. मग आता मी तुम्हाला अवघडचं सोपं करून दाखवतो. पहिला संकर आहे कर्तृ कर्म संकर. बघा, पहिला संकरचं नाव काय आहे? कर्तृ कर्म संकर. म्हणजे एका वाक्यामध्ये कर्तरी आणि कर्मणी प्रयोग आढळून येणार आहे, त्याला म्हणायचं कर्तृ कर्म संकर. येते का लक्षात? आणि चला मग आता लक्षात घ्या, कर्तृ कर्म संकर आहे. कोणता संकर आहे? कर्तृ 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 कर्म संकर. गुरुजी सांगा ना पटपट सोपं. ऐका बाळांनो, आता कर्तृ कर्म संकर प्रयोग तुम्हाला ओळखायचा असेल तर या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवायची. कर्तृ कर्म संकरमध्ये कर्ता द्वितीय पुरुषी असतो. कर्ता द्वितीय पुरुषी, द्वितीय पुरुषी, कर्ता द्वितीय पुरुषी असतो. कर्ता द्वितीय पुरुषी असतो हो. म्हणजे कसा गुरुजी? तू किंवा तुम्ही, तू किंवा तुम्ही असाच असतो. संकर होण्यासाठी कर्ता जो आहे द्वितीय पुरुषी असावा लागतो. प्रथम पुरुषाचा संकर कधी होत नाही. कर्ता द्वितीय पुरुषी असतो. कर्ता द्वितीय पुरुषीच असतो. द्वितीय पुरुषी म्हणजे तू तुम्ही, प्रथम पुरुष मी आम्ही, तृतीय पुरुष तो ती ते. मग संकर होण्यासाठी कर्ता कसावा, कसा असावा? द्वितीय पुरुषी असावा, तू किंवा तुम्ही असावं. मग गुरुजी पुढं पुढं लक्षात घ्या आता काय आहे पुढं. हां, पुढचं उदाहरण असं, कर्ता द्वितीय पुरुषी असतो, तू किंवा तुम्ही, क्रियापदाला सप्रत्यय लागलेले असते. क्रियापदाला सप्रत्यय, कोणता प्रत्यय? सप्रत्यय असते. हा, तुम्ही असले तर त असते, तू असेल तर स असते. हा, इथं प्रत्यय कोणतं? स किंवा त. हा, स केव्हा तू असेल तेव्हा, आणि त केव्हा. हा, लक्षात घ्या, स किंवा त प्रत्यय कुणाला? क्रियापदाला. मग आता लक्षात घ्या सोपं. आणि अजून एक लक्षात ठेवा, कर्माला प्रत्यय नसते, कर्माला प्रत्यय नसते. चला, हे तीनच गोष्टी लक्षात ठेवायच्या बाळांनो. काय? कर्ता द्वितीय पुरुष असतो म्हणजे काय? कर्ता तू किंवा तुम्ही, हे लक्षात ठेवायचं. हे पाठ करत बसायचं नाही. काय? तू किंवा तुम्ही, कर्ता तू किंवा तुम्ही, क्रियापदाला काय? स किंवा त प्रत्यय, आणि कर्माला प्रत्यय नसते. तेव्हा कोणता संकर असतो? कर्तृ कर्तृ कर्तृ. बाकीचे पाहुणे तुम्ही आता लपून बसा. आता आम्हाला फक्त कोणासोबत पाहायचं आहे? कर्तृ कर्म संकर पाहायचं आहे आम्हाला. काय पाहायचं आहे? कर्तृ कर्म संकर.
हा, तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या. काय? कर्ता द्वितीय पुरुषी क्रियापदाला सप्रत्यय आणि कर्माला प्रत्यय नसते. कर्ता द्वितीय पुरुषी क्रियापदाला, कर्ता द्वितीय पुरुषी, कर्ता द्वितीय पुरुषी तू किंवा तुम्ही, क्रियापदाला स किंवा त प्रत्यय आणि कर्माला प्रत्यय नसते. तेव्हा कोणता काळ असतो गुरुजी? अहो तेव्हा कोणता प्रयोग असतो? तेव्हा असतो संकर, कर्तृ कर्म संकर. गुरुजी उदाहरण सांगावे. आता उदाहरण सांगण्याआधी तुम्हाला एक गोष्ट अजून एक समजून सांगायची मला, ती अशी की प्रयोग ओळखत असताना जर एखाद्या वाक्यामध्ये दोन कर्म आलेले असेल द्विकर्मक वाक्यामध्ये, तर जे प्रत्यक्ष कर्म असतं, कोणतं कर्म? प्रत्यक्ष म्हणजे वस्तुवाचक, त्याच्यावरून प्रयोग ओळखायचा असतो. कशावरून? प्रत्यक्ष कर्म, प्रत्यक्ष कर्म. अप्रत्यक्ष, ज्या वाक्यात दोन कर्म आहे ना त्या वाक्यात प्रयोग कसा ओळखायचा, कोणावरून ओळखायचा? तर लक्षात घ्यायचं, अप्रत्यक्ष कर्म जे वस्तुवाचक असतं त्याच्यावरून प्रयोग ओळखायचा असतो. म्हणजे कसं, समजा आता तू मला पुस्तक, तू मला पुस्तक the less, तू मला पुस्तक the less. आता या ठिकाणी लक्षात घ्या, कर्ता द्वितीय पुरुषी क्रियापदाला सप्रत्यय म्हणजे हा संकर आहे, एवढं तरच नक्की कळालं आहे. मग पुढं काय लक्षात ठेवायचे, फक्त कर्म पहा आणि कर्माला प्रत्यय नको. आता या ठिकाणी बघा, देणारा कोण आहे? तू आहे. देण्याची क्रिया कशावर घडली? पहिली पुस्तकावर घडली, दुसरी माझ्यावर घडली, मला दिले ना. हा, मग आता या वाक्यात दोन कर्म आहे, मग अशा द्विकर्म वाक्यामध्ये प्रयोग ओळखायचा, मग कोणतं कर्म योग्य मानायचं किंवा कोणत्या कर्मानुसार प्रयोग ओळखायचा? तर जे असतं प्रत्यक्ष कर्म, जे वस्तुवाचक असतं त्याच्यावरून आपल्याला ओळखायचा असतो काय प्रयोग. लक्षात ठेवा बरं का, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. द्विकर्मक वाक्यामध्ये जे प्रत्यक्ष कर्म असतं वस्तुवाचक त्याच्यावरून प्रयोग ओळखायचा असतो. चला मग, तू मला पुस्तक the less, कर्ता द्वितीय पुरुषी क्रियापदाला काय सप्रत्यय, कर्माला प्रत्यय नाही, म्हणजे कोणता संकर? कर्तृ कर्म संकर. तू पत्र पाठविलेस, बघा बरं का, आता तू पत्र पाठविलेस, तू पत्र पाठविलेस, पाठविलेस, तू पत्र पाठविलेस, हो मीच पत्र पाठविलेस. कर्ता द्वितीय पुरुषी क्रियापदाला सप्रत्यय, कर्माला प्रत्यय नाही, कोणता संकर? कर्तृ कर्म संकर. कशी मजा, कशी मजा हे. <laughs> हा, लक्षात घ्या, संकर लय अवघड वाटत होता, संकर काही अवघड नाही. कर्ता द्वितीय पुरुषी, क्रियापदाला सप्रत्यय, कर्माला प्रत्यय नाही, कर्तृ कर्म संकर आहे. एक संकर तर फिट्ट झाला, फिट्ट झाला. कसा? कर्ता द्वितीय पुरुषी तू किंवा तुम्ही, क्रियापदाला स किंवा त प्रत्यय, क्रियापदाला स प्रत्यय, समजून चलाचा संकर आहे, कर्माला प्रत्यय नाही, तो कर्तृ कर्म संकर आहे. तू ओवी लिहिलीस राधा, तू ओवी ओवी पहिली माझी ओवी, पहिला माझा नेम, तुळशी खाली राम पोथी वाची, तू ओवी लिहिलीस. आता घडलं काय बाळांनो? कर्ता द्वितीय पुरुषी, क्रियापदाला काय? सप्रत्यय. कर्ता द्वितीय पुरुषी, क्रियापदाला सप्रत्यय, तेव्हा कोणता संकर? ओवी काय कर्म आहे. आता कर्माला प्रत्यय आहे का बाळांनो? नाही. कर्माला प्रत्यय नाही म्हणजे कर्मणी प्रयोग आहे. कर्ता द्वितीय पुरुषी, क्रियापदाला सप्रत्यय म्हणजे काय बाळांनो? कर्तृ कर्म संकर. सरळ साधा आणि सोपं दोनच गोष्टी लक्षात ठेवा. कर्ता द्वितीय पुरुषी, क्रियापदाला सप्रत्यय, कर्माला प्रत्यय नसेल, नसते तेव्हाच असतो कर्तृ कर्म संकर. समजलं का? अजून सांगू? तू लाडू खाल्लास. शेवटचं उदाहरण काय? तू लाडू खाल्लास. चला, तू लाडू खाल्लास. तू लाडू कर्ता द्वितीय पुरुषाला समजून चालायचं. संकरला सुरुवात झाली. तू लाडू खाल्लास, खल्लास केला, खाल्लास. <laughs> तू लाडू खाल्लास. कर्ता द्वितीय पुरुषी, क्रियापदाला सप्रत्यय म्हणजे संकर आहे. कर्म ओळखा, लाडू, लाडूला काही लागलेलं नाही म्हणजे काय? कर्तृ कर्म संकर. लिहिता का? लिहिता? हा, दे दनादन, दे दनादन, दे दनादन. लिहून घ्या पटपट. कोणता संकर संपला? अरे हात बाजीराव, संकर संपला का? <laughs> लक्षात घ्या. गुरुजी अजून एखादं उदाहरण द्या ना पटकन. काय देता बाबा आता? तुम्हाला प्रश्न विचारलास. हां, तू मला प्रश्न विचारलास, प्रश्न विचारलास, विचारलास. क्रियापदाला काय बाळांनो? क्रियापदाला सप्रत्यय, कर्ता दुसरे द्वितीय पुरुषी, कर्माला प्रत्यय नाही. समजून चला, जय हिंद जय भारत जय महाराष्ट्र झालेलं आहे. काय काय घडलं? क्रियापदाला सप्रत्यय, क्रियापदाला काय घडलंय, काय घडलंय, काय घडलंय?
कर्ता द्वितीय पुरुषी क्रियापदाला सप्रत्यय म्हणजे संकर आहे, कर्माला प्रत्यय नाही म्हणजे तो कर्तृ-कर्म संकर आहे. समजलं का बाजीराव, बाजीराव, बाजीराव? चला स्टॉप करायचं आणि लिहून घ्यायचं तुम्ही. दड दन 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 दन.